नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. साठवलेल्या साईपासून तूप बनवताना खूप किचकट असं वाटत असतं, तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्कीच मदत होईल की ते सोप्या पद्धतीने कसं करायचं. त्याचबरोबर आणखी दोन पदार्थ मी यापासून बनवायला शिकवणार आहे. तर आता ज्या भांड्यामध्ये मला लोणी कडवायचं आहे त्याच भांड्यामध्ये मी संपूर्ण साठवलेली साई काढून घेतली आणि बीटरने अशा प्रकारे फिरून घेतलेलं आहे. तर आता उन्हाळा असेल तर त्याच्यामध्ये आपण थंड पाणी वापरायचं आणि थंडी असेल किंवा पावसाळा असेल तर थोडंसं कोमट पाणी घेऊन आपल्याला लोणी काढ हटायचं आहे. तर पाहू शकता फक्त पाच मिनिटामध्ये हे संपूर्ण लोणी निघालेलं आहे. आता ज्या भांड्यात साई साठवत होते त्याच भांड्यामध्ये मी हे पाणी ओतून घेते बाकीचं, जेणेकरून भांडीसुद्धा अजून निघणार नाही. आता जर असं पाणी निघत नसेल तर तुम्ही त्याला पाच मिनटं फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये ठेवूनसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण पाणी त्याचं काढून घेऊ शकता, जेणेकरून आपलं तूप लवकर कडवलं जाईल, पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहणार नाही. आता मी हे लोणी गॅसवर ठेवलेले आहे. पहिल्यांदा मोठा गॅस करून संपूर्ण लोणी वितळून घ्या, नंतर मीडियम गॅस ठेवा. उतू जात असेल तर असं झाकण त्याच्यामध्ये, सॉरी चमचा त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर एक तासामध्ये साधारण माझं हे संपूर्ण लोणी तयार होऊन गेलेलं आहे तूप. आता तयार झालेलं तूप मी अशा किटलीत काढून घेते, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे. आता ते गाळून घ्यायचे. जे खाली उरलेलं आहे त्यापासून सुद्धा आपण ह्या एक पदार्थ बनवणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तूप गाळून घेतल्यानंतर लगेच ते झाकण ठेवू झाकण लावून घ्या, जेणेकरून रवाळ तूप होण्यास मदत होते. आता जे आपण लोणी काढल्यानंतर पाणी उरलं होतं ते मी असं गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. लिंबू नसेल तर तुम्ही व्हिनेगरसुद्धा वापरू शकता. आता जास्तीत जास्त पाच मिनटं तुम्ही हे ठेवा. पाच मिनटामध्ये आपल्याला भरपूर सारं पनीर मिळून जातं. पहा, मी हे फडक्याने गाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाका. दोन पाण्याने पुन्हा ते थोडं धुवून घ्या, म्हणजे लिंबाचा आंबटपणा त्या पनीरला येणार नाही. या पनीरपासून तुम्ही भुर्जी बनवू शकता किंवा पराठे बनवू शकता किंवा त्याच्यावर वजन ठेवून घट्ट असं पनीर बनवून भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. आता चाळणीमध्ये जे उरलेलं होतं त्यापासून नवीन पदार्थ बनवते, तर त्यासाठी मी एक चपाती घेतलेली आहे. तुम्ही ती उरलेली शिळी चपाती घेतली तरीही चालेल. आता त्याच्यामध्ये साधारण दोन ते अडीच चमचे मी ते गाळणीत उरलेलं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मिक्सरला फिरून घेतले ते, त्याच्यामध्ये मी दोन चमचे साखर टाकलेली आहे. तर साखरसुद्धा थोडीशी बारीक करण्यासाठी मी पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेते. आता हे सगळे मिश्रण काढून त्याच्यात एक चमचाभर तूप टाका आणि त्याचे छोटे छोटे लाडू बनवा. गरज असेल तरच तूप वापरा, नाही तर काहीही गरज नाही. अगदी खारीक खो खोबऱ्याचे जे लाडू लागतात त्यानुसार चवीला हे लागून जातात. पाहू शकता तुम्ही, एकदम झटपट असा तयार होणारा हाही पदार्थ आहे. उरलेले जे आहे ते मिश्रण ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा गरम चपातीपासून तुम्ही असे लाडू बनवून देऊ शकता.
तर आता फक्त साईपासून पहा आपलं तूपसुद्धा रेडी आहे, पनीरसुद्धा रेडी आहे आणि हे पौष्टिक असे लाडूसुद्धा रेडी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.